तर guys, welcome to my new vlog. आणि तर आता गणपती गणपती गेलेत आणि आज आहे कर. तर तर आज आहे कर. तर आता आम्ही भाई काय सगळी मच्छी बिच्छी चिकन मटन वगैरे आणलं आहे. तर आमचा शेफ तुम्हाला दाखवतो, आमचा शेफ कसा बनवते. आम्ही पण त्याला जरा मदत करू. त्याच्या आधी ते जरा कपड्यांचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे मला. कपडे वॉशिंग मशीनमध्ये लावायचे, म्हणजे सुकून काढायचे, खालनं धुवून देतात. बस जाम कपडे आहेत. काल दोन दोन जोडी सगळ्यांचे कपडे झाले. आणि ह्यो आमचा बादशाह. तर गाईज बघा, जेवणाची तयारी सुरू झाली आणि दीदी आणि आई इथं भाकऱ्या पोचतायत आणि दादा सिक्स्टी फाय काय चिकन सिक्स्टी फाय आणि मटणाचं कालवण पण घातलंय आणि आई इथं भाकऱ्या उलटते. तर गाईज आता जेवण वगैरे झालंय आणि जेवायला मटण, चिकन खरडा, अजून चिकन सिक्स्टी फाय आणि अंडा एवढाच होता. तर जाम भारी झालेला, दीदीने आणि दादानी दोघांनी मिळून बनवलेला सगळा. तर मस्त टेस्ट बीस्ट होती. तर आता जरा नंतर थोडा वेळ खेळू आणि नंतर सगळे आपापल्या घरी जातील, मग घर रिकामा होईल, मग जरा चांगला नाही वाटणार. तर गाईज आता आम्ही गेलेलो काकीला आणि दीदीला गावात सोडायला, म्हणजे आणि आता सगळेजण चाललेत घरी. म्हणजे त्यांचा प्लॅन नव्हता आता जायचा, रात्रीचा प्लॅन होता, पण ट्रॅफिकमुळं ते आत्ता निघालेत. आता मी खेळायला जाणार होतो गावात, पण नाही गेलो. आता दादासोबत निघतील पनवेलला जायला. तर गाईज सगळे पाहुणे गेलेत घरी आणि आता कॉलेजमधनं म्हणजे उद्यापासून कॉलेज आहे आणि जेव्हा कॉलेजला सुट्टी पडेल तेव्हा कॉलेजमधनं ज्या असाइनमेंट दिलेल्या, खूप अभ्यास दिलेला, मी काहीच नाही केलं आहे, तर आता मी जरा करतोय. तर गाईज आता अभ्यास कंप्लीट झाला आहे. आज जरा पाऊस पण कमी आहे, आम्ही संध्याकाळी दोघंजणं खेळू. आणि आता म्हणजे माझा म्हणजे आता दादा गेला घरी आणि मी पै जेव्हा तो इथं होता तेव्हा मी त्याच्या मोबाईलमधनं शूट करायचो सगळा. तर आता मी मला माझ्या मोबाईलमधनंच शूट करावं लागेल. दादाने मला कॅमेरा दिला आहे, म्हणजे जो तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेला कॅमेरा कॅननचा, तो दादाने मलाच दिला आहे. पण प्रॉब्लेम हा आहे, माझ्याकडे लॅपटॉप नाही आणि मी कॅमेऱ्यामध्ये ज्या व्हिडिओ शूट करीन त्या मी म्हणजे जो एडिट करतो माझा दादा त्याच्यापर्यंत मी पोचू नाही शकणार. आणि मी माझ्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करू शकतो व्हिडिओ, पण माझा मोबाईल तेवढा लोड नाही घेणार, म्हणजे तेवढा माझा मोबाईल भारी नाही आहे. म्हणजे आता पुढे जाऊन प्लॅन्स तर जाम आहेत आमचे, म्हणजे असं नवीन नवीन इक्विपमेंट्स घ्यायचे, म्हणजे कॅमेरा, मोबाईल वगैरे. पण अजून जशी माझी ग्रोथ होईल अकाउंटची आणि माझी, तसं मी करीन ट्राय, म्हणजे म्हणजे ट्राय नाही करणार, म्हणजे घेईनच. पण सध्या तर मला याच मोबाईलने शूट करायला लागेल, जोपर्यंत माझी ग्रोथ नाही होत तोपर्यंत तर मी याच मोबाईलने शूट करीन. तर गाईज आत्ताच जेवण झालं आहे आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं जशी माझी ग्रोथ होईल तसं मी सगळं म्हणजे कॅमेरा क्वालिटी इम्प्रूव्ह करीन, सगळं म्हणजे असं स्टेप स्टेप वाईज करीन मी सिक्वेन्सली. पण त्याआधी मी तुम्हाला सांगेन, मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा तुम्ही मला, आणि माझ्या डेली व्हिडिओ बघत जा. मी डेली डेली व्लॉगर आहे, तर तुम्ही माझ्या दररोजच्या व्हिडिओ बघा. तुम्हाला आवडलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा कशा वाटतात त्या, आणि लाईक तर नक्कीच करा. तर गाईज आता मी जरा क्रिकेट खेळतोय ओरम. तर आता जरा अशी आमची पिच पण जरा अशी ओली आहे, बॉल मस्त स्किट होतील, फास्ट फास्ट येतील बॉल, खेळायला पण मजा येईल, बॅटिंग करायला आणि बॉलिंग करायला पण. बघा आजचा व्ह्यू जरा असा पाऊस पडेल असंच वाटतंय, पण येत तर नाही, जरा जरा येते पाऊस आणि जाते लगेच.
तर गाईज आता आमचं खेळून बिळून झालंय आणि मागाशी माझ्यासोबत एक सीन झाला. हा माझा ट्रायपॉड, त्याच्यावरचा तो असा मोबाईल लावायचा असतो तो तुटला. तर बघते कसं जॉईन होते ते. आणि अजून एक काम आहे, हे आपला कॅमेऱ्यात दोन बॅटरी आहेत, तर त्यांची चार्जिंग चेक करायची किती आहे. आणि मेमरी कार्ड आहेत चार नाही तीन आहेत वाटतं, हां ते बघायचे आहेत किती भरले ते. तर गाईज तुम्ही बघू शकता, हा बघा हा माझा तुटला आहे. आता मी तोच लावण्याचा प्रयत्न करतोय. त्याआधी मला बघायचं आहे कॅमेऱ्यात म्हणजे दोन बॅटरी तर बॅटरी किती आहे तुम्हाला दाखवतो. मी छोटी लेन्स ट्राय करतो आधी. तर ही ही मेन फ्रेम असतं फोटो काढायची, तर हिला अशी घाण बी नाही लावून द्यायची, पण सपोर्टसाठी कॅप नेहमी लावून ठेवायची. जेव्हा जर फोटो काढायचा असलो तर काढायची, पण आपल्या जवळ ठेवायची कॅप. जर धूळ गेली तर प्रॉब्लेम होतो जरा. ही बघा बॅटरी लो आहे खूप, इथं बघा. आणि ही मला बॅटरी चार्जिंग लावायची आहे आणि दुसऱ्या बॅटरीची मी चार्जिंग एकदा बघतो. त्याला ऑफ करू कॅमेरा. मी दुसरी बॅटरी काढतोय. तर हा आहे बॅटरीचा चार्जर आणि ही आहे वरची कॅप, ती लावायचीच म्हणजे. ही आपली दुसरी बॅटरी, आता बघतोय मी चार्जिंग आहे, पण प्रॉब्लेम नको.
हा बघा, ही एकदम फुल आहे बॅटरी. आता मी मेमरी कार्ड चेक करतो, म्हणजे फोटो किती झाले किती नाही. तर गाईज, पहिला मेमरी कार्ड चेक केला आहे, तो एवढा नाही, म्हणजे अर्धा पण नाही झाला. आता मी ते दोन नंतर चेक करेन, मला दहा चेक करायचं होतं, कारण मी हा एकच वापरणार आहे, नंतर बाकीचं बघेन. आता मला म्हणजे हा कसा चिकटवायचा हे सुचत नाही. आणि हा मेन गोष्ट म्हणजे आता एक स्क्रू पण हरवलाय, आता काय करू समजत नाही. आता कुठे शॉपमध्ये पण नाही भेटणार, कारण ऑनलाईन मागवलेला, तर एकदा मी विचारपूस करेन कुठे भेटते काय, तर बघीन. तर गाईज, हिची थोडीशी बॅटरी शिल्लक आहे, तर हीच याच्यात टाकते. जर मी कधी वापरला असा म्हणजे नॉर्मल तर हीच वापरेन, बघीन कसं काय ते. तर मला आता हे सगळं झालंय, फक्त फक्त मला ट्रायपॉड कसा चिकटवायचा तेच नाही जुगाड समजत, तेच मला जास्त पाहिजे.
तर गाईज माझा लक बघा, कॅमेरा आहे तरी पण मी कॅमेऱ्यामधनं नाही शूट करत, कारण माझ्याकडे लॅपटॉप नाही आहे आणि मग मी दादाला पाठवू नाही शकणार व्हिडिओ. आणि जर मी फोटो म्हणजे फोनमध्ये ब्लूटूथने शेअर केला व्हिडिओ तर माझा फोन हँग होईल, मग जाम प्रॉब्लेम होईल. मग मग कॅमेरा आहे पण मी बघा करू नाही शकत शूट. तर बघू काहीतरी याच्यावर सोल्युशन काढू आम्ही. तर तुम्ही मला फॉलो फक्त करा बस. तर गाईज आत्ताच जेवण झालं आहे, तर मी व्लॉगला आता एंड करतो आहे. आता मी माझी माझा थोडासा अभ्यास बाकी आहे तो करतो आहे आणि व्लॉगला म्हणजे एंड करतो आहे. जर तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.